उत्तरेश्वर मठ संस्थान थोरावा इथं आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नामुळे पर्यटन विकासमधनं एक कोटी निधीच्या कामाचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे आणि संस्थान अध्यक्ष महंत स्वामी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. उद्घाटन प्रसंगी प्रमुख मान्यवर तानाजी बेंडे सभापती, जिजामामा हरणे माजी संचालक, बालाजी ढोरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष, त्र्यंबक कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष, संभाजी पडोळे माजी संचालक तर नवनाथ खंदळे सरपंच, सोपा देवरे उपसरपंच, दादाराव देवरे माजी सरपंच, राजा कदम त्र्यंबक देवरे ग्रामपंचायत सदस्य, नागनाथ नरवाडे ग्रामपंचायत सदस्य, नवनाथ देवरे, नारायण खरे तंटामुक्ती अध्यक्ष किशन देवरे, निवृत्ती नरवाडे, मधुकर नरवाडे, सुभाष देवरे, चांदू देवरे, धों धोंडीबा देवरे, रमेश नरवाडे, नारायण फेगडे, शिवशंकर नरवाडे, निवृत्ती कुंभारकर, दत्ता नरवाडे, संतोष देवरे तसंच गावकरी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्वर्गवासी बबूस गुंजकर यांना संस्थान इथं सर्वांनी श्रद्धांजली वाहिली. उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार राजूभैया नवघरे उत्तरेश्वर महादेव मंदिर आणि गावाच्या विकासाकरिता कुठेही कमी भासू देणार नाही असं सर्वांना आश्वासित केलं.
हे कामाच्या याच्यातून त्यांना श्रद्धांजली देण्याचं काम करत आहोत. आता आता ज्या पद्धतीने म्हणले की गावाच्या विकासासाठी सातत्यानं बबूसराव यांनी काम केलेलं आहे आणि अशा झ धडपडणाऱ्या माणसाचं असं अचानक आपल्यातून निघून जाणं, त्यामुळं आपण ह्या कार्यक्रम ह्या हे जे काम आहे त्यांना श्रद्धांजली म्हणून अर्पण करूया. आणि काम करत असताना ग्रामपंचायतच्या मार्फत असो, बाकी सगळ्या कामाच्या बाबतीमध्ये पक्ष, राजकारण, जातीभेद, द्वेष ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या गावासाठी ज्या पद्धतीनं आपलं उत्तरेश्वर महादेव मंदिर आहे तिथं ज्या पद्धतीनं आपण पावित्र्य ठेवतो त्याच पद्धतीनं पावित्र्य आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. राजकारणाचे जोडे बाहेर ठेवूनच आपल्या गावाचा विकास, आपल्या गावातील माणसावरलं प्रेम हे अबाधित राहण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. कारण प्रत्येकाला पक्ष असतात, प्रत्येकाला विचारसरणी असते, जे ते त्या पद्धतीनुसार त्या पक्षासोबत जोडलेलं असते, ती विचारसरणी ही विकास कामामध्ये कुठेही आली नाही पाहिजे. आता कधी ॲडव्होकेट राजू कदम काम करतात, कधी आता आपण नवीन आलेले सरपंच काम करतात, कधी दादाराव मामानं काम केलं किंवा आपल्या पाटलानं काम केलं असेल, आपले त्र्यंबकराव माजी सरपंच होते, जे ते पर्यंत आपापल्या सरपंच झाल्यानंतर आप माऊली असतील, सगळेच आपले सरपंच असतील, कुंभारकर असतील, सगळे ज्यांनी ज्यांना पद्धतीनं आपापल्या जे ते ग्रामपंचायत आल्यानंतर किंवा सरपंच झाल्यानंतर ती एक संधी उपलब्ध झाली असते. त्या संधीचं आपल्या गावातल्या लोकांच्या उतराईमध्ये आपण उतरलं पाहिजे, गावातील विकास कामासाठी मदत केली पाहिजे. कुठे हे अर्ज चपाट्या करणारे माणसं गावगणित झाले, ते काही समजा काही इथंच नाही, MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यापासून ते पंतप्रधानापासून सगळ्याच्या विरोधात अर्ज चपाट्या करत असतात. ते त्याच्या त्याच्या पद्धतीनं ते करत असतील, त्यांची काही अडचण असेल त्याच्यामध्ये, त्यामुळे ते करत असतील. पण ह्या सगळ्या गोष्टीचा आपण कुठेतरी त्याला बाजूला करून गावाच्या विकासासाठी एका जागी आलं पाहिजे. निश्चित जर त्या पद्धतीनं आपण सगळेजण आलो तर खऱ्या अर्थानं त्या यांच्या बबूसरावच्या आत्म्याला शांती लाभल्यासारखं होईल. आपण भविष्यामध्ये सुद्धा आपल्या गावातील विकास कामाच्या बाबतीमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी धडपड करत असतो. मलाही संधी भेटली तेव्हाच गावामध्ये काही आपले शेतरस्ते, पांधन रस्ते असतील, त्यानंतर आपले रमेशरावनंच मागं दोन तीनदा सांगितले, मी पण तिथे टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते करायचं तुमच्या हातात होतं ना गावात, आम्ही तर थोडीच येऊन करू शकतो इथं. दुसरं गावामध्ये काय अंतर्गत रस्ते होते त्या कामाच्या बाबतीत असेल. आणि उत्तरेश्वर महादेव मंदिराचं मला सांगितलं होतं सातत्यानं आपल्याकडून हमेशाच मागणी आली, आपल्या गावातील सगळे प्रमुख कार्यकर्ते असतील, महाराज असतील, आपल्या इथं झालं पाहिजे. निश्चित आपण तिथे एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. भविष्यात सुद्धा आपण प्लॅन करू, आणखी पैसे इथं उपलब्ध करू, जेणेकरून आपल्या या दहा पंधरा गावचा त्या जे लग्न असतील किंवा इथं जे सगळ्यांची श्रद्धा आहे त्या बाबतीमध्ये तिथं त्या सगळ्या श्रद्धेचा तिथं मान सन्मान झाल्यासारखं होईल. आणि आपण तिथं उत्तरेश्वर महादेव मंदिर असेल, आताच नागनाथनं सांगितलेलं ते सुद्धा सभागृह पंचवीस पंधराच्या माध्यमातून आपण टाकलेलं आहे. त्यामुळं निश्चित या संदर्भामध्ये जे जे काही विकास कामासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून, तुमच्या कुटुंबातील सदस्य म्हणून मी निश्चित काम करेल, एवढंच या ठिकाणी बोलतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli.